नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे नरक चतुर्दशीचा दिवस, वीस तारीख आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे फुल बाजारात आणि प्रथमतः तर सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. जाणून घेणार आहोत काय बाजार भाव आहे आजच्या दिवशी. दादा, काय भाव आहे आज?
शंभर रुपये.
अरे बापरे, म्हणजे तुम्हाला काय सुट्टे म्हणजे जास्त द्यायला नको, सोयीचं व्हावं म्हणून काय?
शंभर रुपये एकदम.
फक्त फक्त शंभर रुपये. किती किलो?
साडेचार किलो बोलो, शंभर रुपये.
अरे बापरे, खूपच परिस्थिती वाईट आहे ना हो. दसऱ्याने पण साथ नाही दिली, दिव- दिवाळीत पण साथ नाही. हा,
नाही नाही,
अवघडच आहे.
माल जास्त आल्यामुळे शंभर रुपये.
माल खूप माल खूप जास्त आहे, प्रचंड आवक आहे, पाहू शकतो किती आवक आहे.
शंभर रुपये हे घ्या.
आवक बघा,
शंभर शंभर.
ही खूप वाईट परिस्थिती आहे. इथे पण बोलूया, बघूया काय भाव आहे. काय भाव लावला दादा? दीडशे रुपये. सर्वीकडे परिस्थिती तीच आहे. मालक, काय भाव आज?
हजारला कॅरेट आहे.
आणि झेंडू?
फुकाट आहे, शंभर रुपये.
फुकट. शेवंती सांगा कधी.
काल काल वाईट परिस्थिती.
हो ना, हो ना. शेवंतीला कसं काय आज चांगला भाव?
दोनशे रुपये.
नाही नाही, पण कसं काय भाव असं?
मार्केटमध्ये माल कमी.
माल कमी आहे का?
दोनशे रुपये.
अच्छा अच्छा, चला.
माल आहे पण खराब माल.
छोटा छोटा माल आहे.
तो शंभर रुपयाने आहे, पन्नासने आहे, साठ.
पण आपली क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली.
खरंच चांगली क्वालिटी आहे. घरची का दादा?
हा, काल ते मोठं आपले सफेद होते ना शेवंत तुम्ही, ते आज संपल्या, तेवढंच राहिलं.
हा हा, बरोबर. पण झेंडूने काही हवे साथ नाही दिली हो.
झेंडू पन्नास रुपये चालू आहे खाली. चाळीस रुपये, पन्नास रुपये, अवघड परिस्थिती.
खा बरं. अवघड परिस्थिती. सो झेंडूने ओव्हरऑल काय परिस्थिती वाईट करून ठेवलेली शेतकऱ्याची. फुकटच्या भावात विकला जातोय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पण प्रचंड उत्साह आहे आज बाजारात, पाहू शकतो. नरक चतुर्दशीचा दिवस आहे आज. शेवंतीला बरा भाव आहे. उत्साह बघा, पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे, दूरपर्यंत गाड्या लागलेल्या आहे झेंडूसाठी, पाहू शकतो. आज दिवाळी असल्यामुळे मी पण खरेदी करतोय आज. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? झेंडू वाईटच आहे पण ना, झेंडू डाऊन आहे. सो झेंडूची परिस्थिती वाईट आहे. शेवंतीला चांगला आहे बऱ्यापैकी भाव, कारण की आवक कमी आहे. पण झेंडूची आवक जबरदस्त आहे, बघू शकता इकडून तिकडून सर्व झेंडू दिसतोय. काहीच नाही तिकडे. काय भाव दिली ताई आज?
पन्नास रुपये फक्त पावशेर, ते दोनशे रुपये किलो. चल, गुलाबाची काय परिस्थिती दादा आज?
शंभर नव्वद रुपये जोडी.
जोडी म्हणजे दोन?
नाही, एक जोडी.
एक जोडी. अरे बापरे, आज चांगला भाव आहे म्हणजे. चला, चांगला आहे. हे बघा, नव्वद रुपये चालू आहे जोडी. गुड. आणि हे खाली?
दोनशे रुपये किलो आहे.
चला, पण झेंडूची वाट लागली फार. हा, झेंडू काय भाव चालू आहे?
बऱ्यापैकी आहे झेंडू पण.
हा, कुठे गेले? आम्हाला द्या ना.
पन्नास कोणता आहे का?
काय भाव आहे दादा?
पन्नास रुपये, पन्नास.
छोटी आहे क्वाल क्वालिटी तर लगेच पन्नास रुपये भाव आहे. आणि हा कसा भाव दिला?
पन्नास रुपये, कोणता घ्या पन्नास.
शंभर रुपये. हा शंभर रुपये आहे. काय भाव आहे आज गुलाबाची परिस्थिती?
गुलाब पन्नास रुपये.
पन्नास रुपये ना? चला.
गुलाब कितना करके बंडल?
सो आपण कव्हर केलेला आहे वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीच्या मुहूर्तावर काय बाजारभाव होते फुल बाजाराचे. झेंडूला भाव कमी आहे, शेवंतीला भाव बरा पडतो आहे, गुलाब थोडासा बदललेला आहे. आशा करतो तुम्हाला फुल बाजारात अ, फुलांची आयडिया आली असेल काय बाजारभाव आहे. व्हिडिओला सुद्धा लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ दाखवत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. सर्व शेतकरी बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.